नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण Puff स्लीव्हची कटिंग आणि स्टीचींग पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.
इकडे आता आपण स्लीव्ज कटिंग करणार आहोत डायरेक्ट अस्तरवर. इकडे मागचा आणि पुढचा भाग काढून घेतलेला आहे. सगळ्यात आधी आपण स्लीव्जची मार्किंग करून घेऊया. दहा इंच स्लीव्ज आहेत, एक इंच एक्स्ट्रा अकरा इंच घेतलेले आहेत. इकडेही आपण अकरा इंचावर इकडे मार्किंग करणार आहोत. आता कॅप हाईटसाठी आपल्याला साडेतीन इंचावर मार्किंग करायची आहे. इकडेही मी कॅप हाईटसाठी साडेतीन इंचावर मार्किंग करून घेते आणि ही लाईन ओढून घेते. हे आपण चार फोल्ड घेतलेले आहेत, दोन्ही स्लीव्ज एकत्रच काढणार आहोत. इथे आता आपण घडी छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच नेहमीप्रमाणे जसं घेतो तसं हे छातीचा चौथा भाग आणि अर्धा इंच मी एक्स्ट्रा घेते नेहमी, ते नंतर कट करता येतं त्यासाठी. आता इथे दीड इंच आतमध्ये, आता हे दीड इंच इकडे जॉईन करायचं आहे आणि ह्या आकार देऊन घ्यायचा आहे बाहीचा, जसा आपण नेहमी देतो तसा. ह्याचा मध्य काढायचा, सव्वा आठचा मध्य, चार आणि एक लाईन, इकडे वरती अर्धा इंच. नॉर्मल आपण आकार देतो तसा अगोदर देऊन घ्यायचा. आतला भाग आपण नंतर काढूया. आता इथे Puff स्लीव्ज करायचे आहेत, त्याच्यासाठी इकडे आपल्याला वाढवायचं आहे. अगोदर मी खालचं सब पूर्ण मार्किंग करून घेते. स्लीव्ज आपले साडेपाच इंच आहेत आणि दीड इंच एक्स्ट्रा. आता हे जॉईन करून घेते. आता मेन आपला हा जो भाग आहे तो वाढवायचा आहे. वरती साडेतीन इंच घेणार आहे मी. तीन इंच ते सात इंच आपण पूर्ण घेतलं तरी चालतं, पण फुगा जेवढा तुम्हाला इकडे हवा आहे तेवढं तुम्ही इथे उंची घेऊ शकता. मी आता साडेतीन इंचच घेणार आहे, कारण एकदम पण जास्त Puff नको आहे आणि बसका पण नको आहे, त्याच्यामुळे मी साडेतीन इंच घेतलेला आहे. आता ही साडेतीन म्हणजे इथे जेवढं आलेलं आहे सात इंच आलेलं आहे इथून वरती, तर इथे अशी ही सरळ लाईन मारून घ्यायची अगोदर कट होऊन. आता ह्याचा मध्य काढायचा आहे, साडेसातचा मध्य काढायचा आहे आपल्याला, पावणे चार इंच, इकडेही पावणे चार इंच, आणि ही लाईन ओढून घ्यायची. आता हे जे आलेलं आहे आपलं इकडे एक इंच असं पुढे जाऊन इथे आपल्याला हा मिळवायचा आहे ह्या मध्यावर.
तुम्ही इथूनही दीड इंच आतमध्ये घेऊ शकता असं, जेणेकरून आकार व्यवस्थित यावा म्हणून तुम्ही इथे दीड इंच असं घेऊ शकता. आणि इथून एक इंच मार्किंग करून, जर नवीन असाल तर असे मार्किंग करून घ्यायचं. आणि हे हा एक इंच आणि हा दीड इंच हा आपला इथे मिळवायचा आहे. आणि हा हा जो भाग आहे तो सेम आपला असाच राहणार आहे, फक्त आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे. ह्या ज्या आहेत त्या आपल्या प्लेट्स येणार आहेत इथून इथपर्यंत. आणि हा जो भाग आहे तो असा Puff होणार आहे, त्याच्यामुळे हे आपलं एवढं तुम्हाला जेवढं हवं आहे, पण तीन इंचापेक्षा हे जास्त घ्यायचं तरच हे थोडंसं असं फुगीर दिसतं. तीन इंचापेक्षा जर खाली घेतलं तर ते एकदमच चपटं होऊन जातं, फक्त चुन्या पडतात, त्याच्या Puff तयार होत नाही. त्याच्यामुळे तीन इंचाच्या पुढे तुम्हाला जेवढं सात इंचापर्यंत घेऊ शकता तुम्ही, जेवढं Puff हवा आहे तेवढा. आता हा एवढा असा एक दीड इंचाचा Puff आपला असा तयार होणार आहे. हे आता मी कटिंग करून घेते. हे पहा, तुम्ही जर इथे वाढवलं म्हणजे या लाईनपेक्षा जर बाहेर गेलात तर मग तुम्हाला इकडे पण फुगा असा थोडासा येऊ शकतो. आपल्याला फक्त Puff हवा आहे, त्याच्यामुळे मी या लाईनच्या इकडेच घेतलेला आहे, जेणेकरून आपला Puff इथेच उंच राहील. इकडे आपल्याला जास्त फुगा नको आहे, इकडे जसे आपली बाही फिटिंग असते तशीच राहणार आहे. आता हे कटिंग झालं, आता हे मी कापडवर कट करून घेते. इथे मी आता हे कापड घेतलेलं आहे, हे डबल फोल्ड आहे. आता ह्याच्यावर आपण हे जे आपण स्लीव्ज कट केलेले आहेत अस्तर ते ठेवणार आहोत आणि ह्या दोन्ही स्लीव्ज कट करून घेणार आहोत. इथे ह्या चुन्या येणार आहेत आपल्या. हे आता कटिंग करून घेते मी. याच्यावर आपण आता मागचा पुढचा भाग कट करून घेऊया याच्यावर. आता हे आपण शिलाई करून घेऊया. शिलाई पण दाखवते तुम्हाला कशी करायची ते. इकडे आता आपण स्लीव्ज हे जॉईन करून घेऊया, वेगवेगळे करून घेते दोन्ही भाग. हा सरळ भाग आहे आणि हा उलटा अस्तर ठेवला आहे. अगोदर आपण पलटी करून घेऊया अस्तर.
ह्याच्यावर अस्तरवर दाबटीप मारून घेऊया. आता परत आपण अस्तरवरच शिलाई मारणार आहोत. अस्तर आपण फोल्ड केले आहे आतल्या साईडला, याच्यामुळे फिनिशिंग व्यवस्थित येते, व्यवस्थित बसलं जातं हे. याच्यावर एक अर्धा इंचावर आपण दाबटीप मारून घेऊया. हे पहा, आता हे अस्तर आपण जॉईन करून घेऊया सगळीकडे. दाबटीप अर्धा इंचावर मारल्यामुळे हे आपलं फिक्स बसतं आणि दिसायलाही सुंदर दिसतं. नेहमी मी असंच स्लीव जॉईन करते. हे पहा, फिनिशिंगमध्ये आपला अस्तर जॉईन करून झालेलं आहे. आता हे जे एक्स्ट्राचं आहे ते कट करून घेते आणि आपल्याला इथे जे पॉईंट आलेला आहे तिथपासून म्हणजे दोन्ही साईडला तिथपासून ह्या चुन्या मारायच्या आहेत. तर मार्किंग करून घ्यायचं असं इथेच आलेलं आहे. तर इथपासून आपण प्लेट मारणार आहोत. हे पहा, आता मी मागचा भाग आणि पुढचा भाग तयार करून घेते आणि नंतर ह्या प्लेट्स कशा मारायच्या ते दाखवते. हे पहा, आता आपला मागचा आणि पुढचा भाग रेडी झालेला आहे. स्लीव्ज आपण जॉईन करून घेऊया. इथे स्लीव्ज पण रेडी केलेले आहेत आपण. ही जी लेस लावलेली आहे ती मी इथे पुढे कॉर्नरला फक्त लावून घेतलेली आहे. हे पहा, ही फक्त लेस मी लावून घेतलेली आहे. आणि आता आपण पुढच्या भागाचा आकार दिलेला नव्हता कटिंग करताना, मागच्या भागाचाच फक्त दिला होता. आता इथे थोडासा आपण पुढच्या भागाचा आकार देऊया, पुढच्या मुंड्याचा पर्यंतच द्यायचा आहे, वरती द्यायची गरज नाही. हे जे आपला पॉइंट आलेला आहे तिथपर्यंतच आपण आकार देऊन घेतलेला आहे. एकदम पातळ कापड आहे त्याच्यामुळे मी इथे थोडीशी शिलाई मारून घेते. आपण शिलाई मारून घेतलेलं आहे, हे कट केलं त्याच्यामुळे. आता आपण ह्याचं मध्य काढून घेऊया. हा मध्य आहे. आता मी स्लीव्ज डायरेक्टच जॉईन करते. अगोदर जर तुम्हाला ह्या प्लेट्स मारायच्या असतील तर इथून आणि इथून मारायच्या, पण मी आता अगोदर इथून जॉईन करून घेते इथपर्यंत आणि नंतर प्लेट्स मारणार आहे. हे बरोबर पॉईंटला पॉईंट मिळवायचं.
आता इथपासून आपण प्लेट्स टाकून घेऊया. इथे मार्किंग केलेलं आहे. आता ह्या प्लेट्स या साईडला मारायच्या आहेत, टोक त्याचं इकडे करायचं. तुम्ही अगोदर मारून नंतर जॉईन केलं तरी पण चालेल. हे मार्किंग आपलं बरोबर मध्यावर आलेलं आहे. आता इकडच्या प्लेट्स आहेत त्या इकडे तोंड करायचं आहे त्यांचं. अगोदर इकडून शिलाई टाकून घेऊया. इकडून आपण मध्यापर्यंत टाकलेले आहेत. आता इकडून हे आपण कोपऱ्यापासून जॉईन करून घेऊया. आता ह्या ह्या प्लेट आहेत त्या आपल्याला उलट्या टाकायच्या आहेत, म्हणजे इकडून इकडे टाकल्या, आता ह्या इकडे टाकायच्या आहेत, म्हणजे समोरासमोर टोकं करायचे आहेत त्यांची. हे पहा, हे आता बरोबर मध्यावर आलेले आहेत प्लेट्स. हे फिटिंग केल्यानंतर खूप छान दिसतात. हे मला एवढाच फुगा हवा होता त्याच्यामुळे मी साडेतीन इंचाचं घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढा जास्त फुगा हवा असेल तेवढं तुम्ही इथे उंच घेऊ शकता. आता जास्त फुगा नको होता त्याच्यामुळे मी एवढंच घेतलेलं. तुम्ही सात इंचापर्यंत जेवढा फुगा हवा आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता. आता ह्या एक ते दीड इंचाचाच फुगा झालेला आहे, कारण आपण इथे साडेतीन इंचाचं उंची घेतलेली. आता मी गळपट्टी वगैरे व्यवस्थित जॉईन करून घेते, फिटिंग करून घेते. फिटिंग पण आपली इथे आपण दोन्ही साईडने जॉईन केलेलं आहे, त्याच्यामुळे ही फिटिंग पण व्यवस्थित कट टू कट आलेली आहे इथे. नंतर आपण आता दुसराही स्लीव जॉईन करून घेते मी इकडचा आणि नंतर फिटिंग करते. हे पहा, आता पूर्ण ब्लाऊज आपला शिवून रेडी झालेला आहे. मागे पण मी लेस लावलेले आहे. इकडे मी Puff स्लीव्ज तयार केलेला आहे. Puff आपला फक्त इथे आलेला आहे, इकडे आपले नॉर्मल स्लीव्ज राहणार आहेत. दोन्ही साईडचे तुम्ही पाहू शकता, फक्त इकडे Puff आलेला आहे. ही पफची कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.